नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघा, आपण हा ब्लाऊज काल स्टिच केलेला, तर याला हुक आणि लूक कसे करायचे हे पाहणार आहे. तर आधी हुक लावण्याची पद्धत आपण पाहून घेणार आहे, तर आणि नंतर लूक लावण्याची पद्धत पाहून घेणार आहे. तर आधी आपण हुकाचं मार्किंग करून घेऊया. तर या इथे बघा, ही हुक पट्टी आहे. तर मार्किंग कसं करायचं, ही पट्टी आहे ती आधी अशी मध्य करायचा, त्याचा दुमडायची आणि बरोबर या इथे सेंटरला एक मार्किंग करून घ्यायचं. या इथे एंडिंगला लास्टला एक मार्किंग करून घ्यायचं. हे इथे गळ्याशेजारी एक मार्किंग करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली 3 मार्किंग झाली. तर तुम्ही या इथे पाहू शकता, हे एक मार्किंग, हे दुसरं आणि हे तिसरं मार्किंग आपलं झालेलं आहे. तर याच्या मध्यभागी आपल्याला एक मार्किंग करायचं आहे आणि या दोन्हीच्या मध्यभागी एक आपल्याला असं मार्किंग करायचं आहे. असे आपल्याला 5 हुकं लावण्यासाठी मार्किंग मिळालेली आहेत. आता आपण हे मार्किंग ह्या लुकवरती उठवणार आहे. तर कसं करायचं बघा, ही लुक पट्टी आहे त्यावरती हुक पट्टी अशी ठेवून घ्यायची आणि हे बघा असं आपल्याला मार्किंग मिळाले. बघा, हे एक मार्किंग मिळालं, हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5, अशी 5 ही मार्किंग आपल्याला मिळून गेलेली आहेत. तर पहिल्यांदा आपण हुक लावायला सुरुवात करूया. तर या इथे मी हात शिलाईची सुई घेतलेली आहे आणि यामध्ये मी 4 पदर करून धागा वळून घेतला आहे. तर आता आपण या इथे ही जी गोटपट्टी आहे ती अशी व्यवस्थित दुमडून घेऊ आणि या इथे असा थोडासा एकदम असा कडेला पण हुक नाही लावायचा, थोडंसं असा आतमध्ये हुक घ्यायचा आणि मग लावायचा आहे. तर बघा, या इथे मी 4 पदरी धागा घेतलेला आहे, म्हणजे पटकन हुक लावून होतात आपले आणि एकदम हुक पक्का होतो. कमीत कमी आपण 4 ते 5 वेळा यातून हुकाचं धागा काढून घेणार आहे. आता हे झाला. आता ह्या साईडला आपण असा धागा काढून घ्यायचा 4 ते 5 वेळा.
एकदम आपला पक्का होऊन जातो हुक. आता या इथे बघा असा हुक ठेवायचा. आधी या इथे आपण धागा काढून घेऊ आणि बघा इथून आपल्याला सुई अशी इकडे काढायची आहे, आधी इकडे घ्यायची आणि हा हुक आहे यातून आपण असा इकडे घेणार आहे धागा आणि मग आणखीन इथून सुई काढायची अशी. परत हा धागा आपण इकडून यातून असा काढायचा, परत एक सुई घालून असं परत हुकामधून असा धागा घालून घ्यायचा आणि इकडून सुई आपल्याला इकडे अशी काढायची आहे. तर असं आपल्याला 4 ते 5 वेळा करायचं आहे. बघा या इथे आपण फिक्स करून घेऊया. तर बघा या इथे हुकाजवळ आपण एक गाठ मारून घेऊ अशी. तुम्ही पाहिजे तर असं डायरेक्ट या इथे हुक लावून हे असा धागा करू शकता, पण आपण या इथे धागा कट करून घेणार आहे. आता आपण दुसरा हुक लावून घेऊ. या इथे मार्किंग आहे यावरती असं थोडासा आतमध्येच पट्टीच्या ठेवायचा, म्हणजे हुक लावल्यानंतर जे गॅपमध्ये राहतो ते हो राहत नाही. तर बघा पहिल्यांदा असे 4 ते 5 वेळा एकदम पॅक करून घ्यायचा हुक. आता आपण या इकडे 4 ते 5 वेळा करू. बघा आता इथे पॅक करताना इथून सुई आपल्याला वरून खालच्या साईडला अशी सुई काढायची इकडे आणि हा धागा हुकातून असा आतमध्ये घालायचा आणि मग या इकडे सुई घेऊन जायचं.
आता मी हे इथं एक पक्की गाठ मारून घेते. या इथे तुम्ही दोनही मारू शकता अशा. तर या पद्धतीने मी सर्व हुक तुम्हाला लावून दाखवते. तर मी या इथे अशा पद्धतीने बघा सर्व हुक लावून घेतलेले आहेत. हुक आपल्याला नेहमी आतमध्ये फोल्ड केलेल्या पट्टीवरती लावायचे आहेत. बघा ही बाहेरून अशी दिसते आणि आता आपण अशी फोल्ड केलेली असते आणि लूक पट्टी ही आपण आतून बाहेर अशी फोल्ड केलेली असते. तर बघा ही लूक पट्टी आपली एकदम फिनिशिंग सहित तयार आहे. तर आपण या इथे इथे एक आणि या इथे एक टीप मारलेली आहे. तर या दोन्हीच्या मध्ये आपल्याला लुक तयार करायचा आहे. तर बघा या इथे मी चार पदरी धागा या सुईमध्ये ओवलेला आहे. तर आता आपल्याला इथून खालून आपल्याला सुई वर काढायची आहे आधी. या इथे बघा इथून सुई मी अशी काढली आणि एवढा अंतर ठेवायचा आपल्याला आणि अनेक सुई अशी आतमध्ये घालून थोडं या इथे असं लूज ठेवायचं आहे, एकदम टाईट पण नाही करायचं या पद्धतीने. आणखीन एकदा सुई आपण इथून धागा काढलेला आहे, इथूनच काढायची आणि इथून जे आपण आतमध्ये घातलेलं आहे इथे अशी काढायची, म्हणजे दोन वेळा सुई आपल्याला वर खाली करायची आहे. आता इथे मी धागा खेचून घेतला आणि परत मी या इथे असा लूज करणार आहे या पद्धतीने. या पद्धतीने मी थोडा लूज करून घेतलेला आहे. आता आणखीन एकदा आपल्याला ही सुई इथून काढायची. आता बघा इकडून इकडे आपल्याला सुई अशी काढायची आहे. तर या इथे हा धागा सर्व लूज आहे, तर हा धागा आपल्याला या इकडे असा ठेवून घ्यायचा, सुई या साईडला आणायची आणि या सर्व धाग्यातून सुई आपल्याला घालून असं इकडे खेचून घ्यायचं. परत धागा आपल्याला असा ठेवायचा, असा ठेवून इकडे आणायचा. परत आपल्याला सुई परत आपल्याला सुई अशी घालायची आहे, म्हणजे असे लूज करायचं. परत आपल्याला सुई अशी या इकडे घेऊन असा धागा ओढायचा आहे. तर बघा हे असं सारखं हीच प्रोसेस करायची आहे. या पद्धतीने एकदम धागा आपल्याला या इथे टाईट ओढून घेऊन मग लूक बनवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला लूक तयार आहे. आता धागा असा खाली घालायचा या पद्धतीने आणि या इथे जा आपण धागा हे केलेला आहे इथे अशी गाठ मारून घ्यायची. धागा कट करून घ्यायचा. आता 2 नंबरचाही लुक मी तुम्हाला करून दाखवते. आपलं मार्किंग या इथे आहे. तर बघा सुई अशी खालनं काढून घ्यायची आधी, मग या इथे अशी एकदा सुई एकदा धागा झाला की परत अजून एकदा अशी सुई खालून वरती काढायची, परत सुई अशी या इथे थोडासा लूज आहे का पाहायचं. हे बघा आपली सुई सहज जाते. परत आपण धागा इथून वरती काढायचा. हा जो एक्स्ट्रा धागा आहे तो मी आधी कट करून काढते. तर बघा आता हा धागा मी परत या इकडे असा ओढून घेतला आणि सुई इकडून फिरवून घेतली. आणि आता बघा हे या इथे काळजीपूर्वक आपल्याला सुई इथे ढकलायची आहे, कारण कपडा अडकू शकतो. हे बघा असं करून पाहायचं आधी, म्हणजे कपडा अडकलाय की नाही. मग धागा असा ओढून घ्यायचा, परत धागा इकडे करायचा, परत आपल्याला असा धागा या इकडे खेचून घ्यायचा आहे. परत बघा मी सुई धागा खाली राहतोय आणि सुई याच्या वरून असा काढायचा आहे. बघा असा या इथे बघा प्रत्येक वेळेस आपल्याला धागा सुई अशी करून घ्यायची आहे धाग्यात, आणि असंही तुम्ही धागा करून घेऊ शकता. पूर्ण एंडिंगपर्यंत आपल्याला असंच करत यायचं आहे. बघा किती छान लुक आपला तयार झालेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता. आता हा धागा असा आपण आतमध्ये घालू आणि या इथे हे लुकचा धागा आहे आपला, इथून आपल्याला असा धागा काढून गाठ मारून घ्यायची. तर या इथे आपण दोन गाठी मारून घेऊ म्हणजे पक्क होईल. आणि या इथे आपण धागा कट करून घेऊ. तर बघा असे आपले दोन लुक तयार झालेले आहेत. तर आता मी हे सर्व लुक तयार करून घेते आणि मग तुम्हाला फायनल दाखवते. तर या इथे मी सर्व हुक लावून घेतलेले आहेत लुक. आणि हे बघा हा एक्स्ट्रा एक लुक लावायचा आपल्याला नेहमी. तर बघा या इथे सर्व लुक तयार आहेत. अशा पद्धतीने आपलं हुक आणि लुक तयार झालेलं आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.